लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसईत विकास परिवर्तन घडवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले महाविकास आघाडीचे उमेदवार विजय पाटील यांना सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवारी वसईच्या पश्चिम आणि पूर्व पट्ट्यात विजय पाटील यांच्या प्रचार रॅलीचे ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. फुलांची उधळण करत त्यांचा सत्कार करण्यात आला, तर माता भगिनींनी औक्षण केले आणि विजयासाठी पाठिंबा जाहीर केला. वसई पूर्व पट्टीचे लोकप्रिय नेते विजय पाटील यांची शुक्रवारी भव्य प्रचार रॅली निघाली. वसई पूर्वेच्या बापाणे, चंद्रपाडा, स्टार सिटी नाका, ओर्नेट गॅलेक्सी, शिवसेना शाखा तसेच वसई पश्चिमेच्या उमेळे, परियमनगर, खोचिवडे, पापडी, सागरशेत, सिक्स्टी फीट रोड, झेंडा बाजार, गिरीज, निर्मळ नाका, सतपाळा नाका, क्रॉस नाका, दोन तलाव, अर्नाळा, कोल्हापूर ग्रामपंचायत कार्यालय, डिसिल्स नगर, Suncity road, Krishna township, Ambadi road circle, Samta Nagar, Diwanman Nagar, Shivaji Chowk, Manikpur Hanuman मंदिर, दोस्ती परिसर, उमेळमान हनुमान मंदिर आदी ठिकाणाहून प्रचार यात्रा निघाली. या प्रचार रॅलीत विजय पाटील यांनी दुकानदारांशी, आळींमधील रहिवाशांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या दूर करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. वसई कोळीवाड्यामधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आम्हा सर्वसामान्यांचे नेते जिंकून आले तर आमच्या सर्व समस्या दूर करतील अशी आशा व्यक्त केली. रॅली दरम्यान संवाद साधताना विजय पाटील म्हणाले की, वसई ग्रामीण आणि शहरातील नागरी समस्या सोडवून वसईला भ्रष्टाचार मुक्त करणार, वसईला अनधिकृत बांधकामाच्या जंजाळातून सोडवणार आणि हरित समृद्ध विकसित वसई घडवणार. या भव्य प्रचार रॅलीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या रॅलीत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजय पाटील यांच्या नावाचे नारे दिले. हाताचा पंजाच वसईत परिवर्तन घडवेल अशी आशा नागरिकांमध्ये दिसून आली. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.